मम्मा, मम्मा, मला आहे ना आज kheer खायची खूप इच्छा आहे.
हा बेटा,
kheer बनवा.
तुला kheer खायची बेटा? ठीक आहे, मी नक्की बनवेल kheer. आज माझ्या दादाला kheer खायची आहे. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात फ्रेंड्स, मजेत ना? तर आज आपण kheerची रेसिपी बघणार आहोत. माझ्या सर्व ताई आपापल्या परीने स्वतःच्या पद्धतीने kheer या बनवतच असतात, पण आज मी जी आहे ती माझ्या पद्धतीची kheer दाखवणार आहे. माझ्या मुलाने आज kheer खायची आहे असं मला सांगितलं, म्हणून मी kheer बनवायला घेतली. तर खीरीसाठी आपल्याला मी अर्धा लिटर दूध घेऊन घेतलेलं आहे. हे अमूल शक्ती दूध आहे जे अर्धा लिटर आहे. त्यानंतर आपल्याला kheerमध्ये टाकण्यासाठी मी तांदूळ जे आहे ते अर्धी वाटी 1 तास आधी घेतले होते आणि त्यांना भिजवून ठेवले होते. आता त्यांना 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून मग मिक्सरमध्ये बारीक करून आणि आपण यूज करणार आहोत. त्यानंतर मी खोबऱ्याचा किस घेतला आहे. खोबऱ्याचा किस जो आहे तो माझ्याकडे रेडी होता म्हणून मी तो रेडी किस घेतला आहे, नाही तर आपण खोबरं चिनून पण आपण टाकू शकतो. त्यानंतर मनुके घेतलेले आहेत मी, जवळजवळ 15 नंग आहे. आपण आपल्या अंदाजानुसार आपल्याला आवडतील त्याप्रमाणे टाकू शकतो. त्यानंतर 8 ते 10 मी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्तही टाकू शकतात किंवा कमी टाकू शकतात. मी 5 नंग जी आहे ती इलायची घेतलेली आहे. इलायचीला सोलून तिला बारीक कुटून घेणार आहे. आणि चारोळी घेतलेली आहे. चारोळी जी आहे ती जवळजवळ 15 नंग आहे. आपण याच्यामध्ये जे आवडतील ते सर्व ड्रायफ्रूट टाकू शकतात. मी एवढे टाकणार आहे. kheerमध्ये टाकण्यासाठी मी 50 ग्राम एवढी साखर पण घेतलेली आहे. साखर जी आहे तुम्ही गोड खात असाल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता तुम्ही, ती आपली चॉईस आहे. तांदूळ जे आपण भिजवले होते त्यांना मी बारीक करून घेतलं आहे थोडंसं पाणी टाकून. हे बघू शकता, याप्रमाणे त्याचं स्ट्रक्चर यायला पाहिजे, रव्याप्रमाणे रवाळ स्ट्रक्चर यायला पाहिजे, रव्यासारखं दिसलं पाहिजे ते. आता आपण या मिश्रणाला एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. हे थोडंसं जे असं भांड्याला चिटकलेलं आहे त्याच्यात आपण 2 टीस्पूनसारखं पाणी टाकून त्याला हलवून आणि टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपण अर्धा लिटर जे दूध घेतलेलं आहे ते याच्यात टाकून घेणार आहोत.
खीरमध्ये तुम्हाला अजून पाणी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आमच्या घरी एवढी kheer पुरेशी होते. आपण हे जे दूध आता टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये मनुका ज्या घेतल्या होत्या त्या आपण टाकून घेत आहोत. ही मी जी kheer बनवत आहे ती माझ्या पद्धतीने बनवत आहे. मला माहिती आहे की सर्व माझ्या ताई बनवत असतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पण ज्या मुली नवीन आता लग्न झालेले आहेत किंवा जे शिकाऊ आहेत, शिकत आहे, मी त्यांच्यासाठी माझी पद्धत दाखवत असते. हे बघा, साखर पण मी याच्यातच टाकून घेत आहे. तुम्ही साखर तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकतात. मी बदाम जे आहे ते कुटून घेतले होते आणि इलायची पण जी आहे ती सोलून आणि कुटून घेतली. हे मिश्रण जे गोळा केलं आहे, एकत्र केलं आहे या पातेल्यामध्ये, त्याला आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत. आणि या पद्धतीमध्ये kheer बनवताना आपल्याला हिला सारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली चिटकतं. गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाहीये, नाहीतर पातेल्याला kheer चिटकते. आता एक सारखं याला आपण हलवत राहायचं आहे, कारण ते तांदूळ जेव्हा कच्चे असतात तेव्हा ते गोडे होण्याची शक्यता असते, गठ्ठा त्याचा तयार होतो. म्हणून याप्रमाणे आपण हलवून घ्यायचं आहे. आपण सर्व जिन्नस याच्यासाठी त्याच्यात ऍड करून घेतले, कारण हे सारखं हलवायचं असतं. मग आपण एखादं काही काम करायला गेलो तर ते चिटकायला होतं, चिटकून जाते kheer खाली. म्हणून सर्व साहित्य जे आहे ते आपण खीरमध्ये टाकून घेतलं आहे. या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही नक्की kheer करून बघा, पटकन होते, काही वेळ लागत नाही, मुलांनाही खायला आवडते, खूप काही साहित्य पण नाही लागत. मी वेगवेगळ्या पद्धतीने kheer बनवत असते. भात रेडी करून भाताची पण kheer मी तयार करत असते, पण ही जी पद्धत आहे ती अधिक सोपी वाटते मला. आपल्याला kheer ठेवून 10 मिनिटं झालेले आहेत. अशा रीतीने तिला हलवतच राहायची. ही kheer फक्त 10 ते 12 मिनिटात तयार होते. सर्व साहित्य आपण त्याच्यात टाकून दिलेलं होतं, आपल्याला फक्त हलवायचीच होती. kheer जी आहे ती आपली रेडी झालेली आहे. याप्रमाणे फ्रेंड्स ही बघू शकता, याप्रमाणे कन्सिस्टन्सी आलेली आहे खीरची. याप्रमाणे kheer रेडी झाली आहे बघा. आपण जे रवेदार तांदूळ बारीक केले होते ते याप्रमाणे बघा तयार होते. खूप छान लागते, टेस्टी लागते ही kheer खायला. साखरचं प्रमाण तुमच्या अंदाजानेही तुम्ही घेऊ शकता. आम्ही जेवढं गोड खातो मी त्याप्रमाणे टाकली होती.
फ्रेंड्स, ही आपली टेस्टी आणि Yummy kheer तयार आहे. मुलांना, मोठ्यांना, सर्वांना खायला खूप आवडते. तुम्ही पण ही नक्की ट्राय करून बघा. बनवायला खूप सोपी आहे, सरळ पद्धत आहे. कोणीही न येणारा व्यक्ती ज्याला बनवता येत नाही ती पण ही kheer जी आहे ती सहज सोप्या पद्धतीने बनवू शकते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एक वेळा. kheer आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुम्ही यूट्यूबवर नवीन असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एक वेळा सबस्क्राईब केल्यानंतर परत परत नाही करायचं, पण एक वेळा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आजची kheer कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.